ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
सन्माननीय व्यासपीठाने आपण सर्व कार्यकर्ते इथं आपण जमलेले आहोत. पद वाटप, त्या पदाचा वापर आपण चांगल्या कामाकरता कराल असं मला माहिती आहे. का शेतकरी कामगार पक्षाचा कुठलाही पदाधिकाऱ्याला जे काय पद दिलंय त्याचा त्यांनी गैरवापर केलेला नाही आजपर्यंतचा इतिहास आहे. आता आपण ना बघतो पेपरमध्ये अमुक पक्षाचे यांनी असा हे केला, इथं डाका टाकला, याला दाबला, त्याचं हे केलं, तसं इथं नाही. आणि खोटे आरोप आपल्या पक्षावर भरपूर होत असतात. त्या आरोपांना उत्तर देण्याकरता तुम्हाला ही पदं दिली. नुसती पदं घेऊन गप्प बसायचा नाही. कोणी काय लाल करतो स्वतःची न सांगतो शेका पक्ष, अरे शेका पक्षातूनच तुम्ही सर्व गेलेले आहात आणि तुम्ही आम्हाला कशाला शिकवता? कार्यपद्धत काय, काम करण्याची पद्धत काय? आमची कार्यशाळा आहे, आम्ही कधी नाही. नवीन असे कार्यकर्ते जवान पोरं समोर तयार होतात. आम्ही सांगत नाही दोन आली न पाच आले हजार शेकड्यांनी प्रवेश झाला. आमचे दोन सुद्धा तुम्हाला दोनशे ना भारी आहेत, त्यांचे दोन लोक सुद्धा पाठवा, सांगायची गरज नाही. दोघे आले ठीक आहे, एक आला ठीक आहे, पण एक सुद्धा शंभर माणसं जमा करू शकतो अशी आमची कार्यशाळा आहे. जसं नारायण शेट्टी सांगला, कुठंतरी आपण निश्चित घेऊ या याच्यात आपल्याला चांगले वक्ते बोलू. पण विशेष करून आपल्याला सांगतो, आता सुदैवाने विवेक पाटील साहेब सुद्धा लवकरच आपल्यात येतील. किती आरोप झाले काय, आणि आता लोक सांगतात मी अमुक मिळवून दिला, ते सांगतो मी तमुक मिळवून दिला. अरे आम्ही जर इन्शुरन्स काढला नसता विवेक पाटलांनी तर तुम्हाला हे लोकांना का पाच लाखापर्यंत मिळाले असते का पैसे? ठीक आहे, त्यांचे त्यांनी आता बोलतोच मी, प्रॉपर्टी दिली गव्हर्नमेंटला, काय माझी झाली असेल चूक माझ्या हातून, त्याची त्यांनी दिलेलं आहे ना सर्व. तुम्हाला त्याचा दुःख वाटण्याचं कारण काय आहे? ते आल्यानंतर तुम्हाला निश्चित उत्तर देतील, याच्यात काय वाद नाही. पण कोणी कुठल्या प्रकारे कमेंट करू नये, खोटे आरोप करू नये. सत्य आहे ते सत्य बाहेर येणार आहे. आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची पदं आज वाटप करतो, ते चांगला त्या पदाचा वापर करतील, त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घालण्याचा प्रयत्न आपण सारी मंडळी करतोय. प्रश्न अनेक आहेत, त्या प्रश्नांचा उल्लेख मी करणार नाही, जाता जाता एक दोन विषयांचा उल्लेख करेन. पण आपल्याला या ठिकाणी एक भूमिका, मानसिकता तयार करून काम करणं गरजेचं आहे. आपण बघतोय, मगाशी नारायण शेट्टी उल्लेख केला, काशीनाथ पाटलांनी मला वाटतं उल्लेख केला की पक्षातून लोक बाहेर जातात पण पक्ष फुटत नाही. हे खऱ्या अर्थानं तुमचं आमचं यश आहे. खरं तर मागची चार पाच वर्ष आपल्या दृष्टीनं अतिशय प्रतिकूल परिस्थितीची होती, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय ते माननीय विवेकानंद पाटील साहेब या ठिकाणी आपल्यामध्ये नव्हते. आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं विश्वास धरायला हरकत नाही की लवकरच ते आपल्यामध्ये असतील, आपल्याला मार्गदर्शन करतील, आपलं नेतृत्व करतील आणि कुठे हे काम का चालवत असताना, हा रहाट गाडजा घालवत असताना आपल्या चुका झाल्या असतील, भूमिका चुकलेल्या असतील तर त्या निश्चित दुरुस्त करण्याचं काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करू. मी आपणा साऱ्यांना धन्यवाद द्यायला मागतोय की या कठीण कालखंडामध्ये, कसोटीच्या क्षणांमध्ये आपण साऱ्यांनी जी साथ दिली, जे सहकार्य केलं ते निश्चितपणानं मी कधीही विसरू शकत नाही. आणि त्याचमुळे आज मला माहिती असलं पाहिजे, आपणा साऱ्यांना ते ज्ञात आहे. आपण निश्चितपणानं ज्या दिशेनं चालतोय ती दिशा आपल्याला यशाप्रत नेईल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आहे. आणि आपल्यालाही विनंती आहे की आपणही शंका बाळगू नका, विश्वासानं ओतप्रोत भरून त्या दिशेकडे प्रयाण करा. यश तुमचंच आहे हा विश्वास आपण मनामध्ये ठेवला पाहिजे.
आणि एकाच व्यक्तीला त्यांच्या जीवनामध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते दोन दोन वेळा सत्कार होतोय. यापूर्वी सुद्धा आमदार बाळाराम पाटील साहेबांना आदर्श जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून अब्दुलजी कलाम साहेबांच्या हस्ते गौरवण्यात येत आलेलं होतं, याची सुद्धा मी आठवण करून द्यायला मागेन. म्हणजे आज ते खऱ्या अर्थानं किती सुयोग्य आहेत या पदाच्या दृष्टीनं याची जणू काही महाराष्ट्र शासनाने आज या ठिकाणी आपल्याला त्याचं एक्झाम्पलच दिलेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. या ठिकाणी पनवेल असो, रायगड असो, या परिसरामध्ये आमदार बाळाराम पाटील साहेबांचं जे काम आहे, खरं तर रायगड म्हणण्यापेक्षा कोकण म्हणणं मी पसंत करेन. त्यांच्या शिक्षक आमदारकीच्या कार्यकाळामध्ये सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणे असेल, पालघर असेल, या जिल्ह्याच्या प्रत्येक शाळेमध्ये काहीतरी त्या ठिकाणी शैक्षणिक साहित्य दिल्याचा जणू रेकॉर्ड आमदार साहेबांच्या माध्यमातून करण्यात आला. साधारणतः पाच हजार पेक्षा जास्त शाळांमध्ये मग त्या ठिकाणी विज्ञान संच असो, त्या ठिकाणी प्रिंटर्स असो, कम्प्युटर्स असो, या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पोहोचण्याचं काम बाळाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून अतिशय प्रामाणिकपणाने करण्यात आलं. असं चक्क सांगणारे आमदार एका बाजूला आणि मी संघर्ष करून शेतकऱ्यांना या ठिकाणी वाढीव भाव मिळवून देईन हे सांगणारे आमदार एका बाजूला, सत्तावीस कोटी मिळणार होते, दोन वेळा त्या ठिकाणी संघर्ष झाला, अटक झाली, पण सत्तावीसशे त्र्याहत्तर कोटी करणारे या ठिकाणी बाळाराम पाटील साहेब एका बाजूला, हे तुम्हाला सांगण्याची जबाबदारी तुमची आमची आहे.
आपण बघतोय की नैना प्राधिकरणासारखा मुद्दा शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडी या ठिकाणी धावतेच, पण सर्व सामाजिक संघटनांना एकत्र येऊन त्यांना बळ देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमदार बाळाराम पाटील साहेबांनी केलेलं आहे. हे या ठिकाणी मी.